परदेशात सुद्धा ही पोरं एवढ्या कॉन्फिडन्सने आता रोड क्रॉस करून पाण्याच्या बाटल्या आणायला चाललेत.
असं.
<laughs> पोरं आईला शिकवायला लागलेत लाईफ जॅकेट कसं घालायचं ते. मस्त. <laughs> Left, right, left. हे तोंड आहे, ही छाती आहे आणि इथं पोट आहे, प्रेग्नंट लेडी सारखं. जबरदस्त स्पीडने चाललोय आम्ही. एवढं जबरदस्त लँडिंग बघायचा अनुभव तुम्हाला मला नाही वाटत दुसऱ्या कुठल्या बीचवर येईल. मी इथंच बीच समोर रूम बुक केली या रिसॉर्टमध्ये. तसं लंकावी आयलंड मोठं आहे, पण सगळ्यात मोस्ट हॅपनिंग एरिया जो आहे तो इथं पेनांग बीचलाच आहे. इथं इंडियन रेस्टॉरंट भरपूर आहेत. दुसरीकडे तुम्ही जर कुठं रूम बुक केली तर इंडियन रेस्टॉरंट तेवढे फ्रिक्वेंटली नाही आहेत किंवा रात्रीच्या वेळेस सुद्धा लवकर सगळीकडे 9 वाजताच सगळं बंद होतं. इथं मात्र 11:30 पर्यंत रात्री चालू असतंय सगळे रेस्टॉरंट वगैरे. 12 वाजेपर्यंत सगळे झोपलो होतो. आत्ता 12:45 वाजता उरकलोय आणि इथे एका इंडियन रेस्टॉरंटला चाललोय.
आज मी सकाळी लवकर उठून साई आणि मी खूप खेळलो, पण काल पण जेवलेलो.
काल रात्री जेवलो होतो. हो, फायनली आता आम्ही लंकावीचे तीन आयलंडचं जे सगळ्यात फेमस साईट सीन आहे ते बघायला निघालोय. 2:45 वाजलेत आणि ही गाडी आता आम्हाला तिथं जेटी पॉइंटला सोडणार आहे आणि तिथून एक आम्ही सेपरेट बोट ठरवली आमच्या आमच्यासाठी. आम्ही इथं आलोय जेटी पॉइंटला, जिथून तीन आयलंडसाठी बोटी जातात. खूप उशीर झालाय, लोक टूर करून माघारी आलेत, आम्ही आत्ता निघालोय. पण पोरांच्या तब्येतीपेक्षा महत्वाचं दुसरं काय नाही. आता पोरांना बरं वाटायला लागलंय, त्यामुळे आम्ही निघालोय. आमच्या ह्या उडणाऱ्या केसांवरून तुम्हाला स्पीड कळायला असेलच आणि ह्याच्या तोंडावरून पण बोटीचं स्पीड कळायला असेलच. हा
हा, ये पाच.
आलं का?
हा, काढला का फोटो?
ही बघ कॅप्ची, तू बघ कॅप्ची. लय भारी आलाय. टोपी काढतो.
ही आमची 442 बस बोट आहे. एक तासाचा टाइम दिलाय या आयलंडवर फिरायला आणि एक तासानंतर आता वाजले 3:15, 4:15 पर्यंत परत आम्ही इथे यायचं. हे तीन आयलंडची टूर आहे, त्यातला हा पहिला आयलंड आहे. ही शेअरिंगमध्ये सुद्धा होऊ शकते. शेअरिंगमध्ये 35 रिंगीट घेतात एकाला. आम्ही सेपरेट बोट ठरवली, आम्ही 240 रिंगीट दिले. अजून एक ऑप्शन आहे, थोडंसं थ्रिलिंग ऑप्शन तुम्हाला जर पाहिजे असेल तर. हे बघ माकड.
कुठे? हा.
तुम्हाला जर हवं असेल तर अजून थ्रिलिंग ऑप्शन आहे, ते म्हणजे जेट्स. 600 रिंगीट काहीतरी रेट आहे, ज्यात तुम्ही तुमची सेपरेट जेट स्की घेऊन तुमचं तुम्ही घेऊ शकता. तुमच्याबरोबर दुसऱ्या जेट स्कीवर एक जण असतो बरोबर तुम्हाला गाईड करायला. 10-15 मिनिटं चालून वर असा क्रॉस करून आम्ही इथं फ्रेश वॉटर लेकमध्ये आलोय. वाटेत त्यांनी सांगितलं होतं की माकडं जास्त आहेत म्हणून हातात कॅमेरा किंवा काही दिसलं तर ते घेऊ शकतात. त्यामुळे वाटेतलं काही शूट केलं नाही. एकदम दाट जंगल होतं.
फोटो काढत बसले.
ईशान हाय.
हाय.
आणि आम्ही मस्त मध्ये अय. <laughs>
मिडल घ्या, स्ट्रेट जाऊ दे पप्पा.
हं?
मिडल घ्या, मिडल मिडल. स्ट्रेट जाऊ दे, स्ट्रेट जाऊ दे पप्पा.
हा.
मम्मीच्या माग पाठी माग चला. जमलं.
<laughs> ऐ.
Go here. Ah, okay.
नाही नाही, थोडं जरी इनबॅलन्स झालं तर पडते लगेचच. हे बघ, राईट राईट, बस.
It was a very amazing experience.
तिकडे एक्सपिरियन्स इकडे चालली.
ते बिघडलंय ते जरा त्याचं.
कोण? पप्पा इकडून
चला जरा माणसं थोडी आल्यावरती निघल बाजूला. हा चला इकडे. ते वाटच देणार आहे, दोघं इकडे बसले तर दोघं इकडे बसले. खूप माकडं होते तिथं. आता इथून आम्ही दुसऱ्या बोटिंग, दुसऱ्या आयलंडला जाणार आहे. त्यांनी 1 तासाचा वेळ दिला होता, आम्ही बरोबर 57 मिनिटात आलोय. परदेशात 10 दिवस राहून आम्ही सुद्धा पंक्च्युअल झालोय आता.
चल.
कसं वाटतंय भैया? हे आम्ही आलोय ईगल फीडिंगसाठी. ईगलचं खाद्य टाकलंय, आता इथं यायला लागले. वाव वाव, खूप सारे जमा झाले. बोलू नका. मुळात लंकावीचा अर्थच आहे गरुडांचं स्थान. हे आहे व्हाईट सँड बीच.
काय करू?
खा की. आमचा नारळ घेऊन पळून चाललंय. हा.
<laughs> एका आयसोलेटेड बीचवर एक तास घालवून आता हे आमचं आजचं पॅकेज, 4 तासाचं आमचं पॅकेज आता संपतंय. आता इथून आम्ही लंकावीला जाणार. मला वाटलं नव्हतं काल पोरांची तब्येत बघून आज काय होईल, पण हे 4 तासाचं पॅकेज पण अख्खा दिवस आमचा कारणी लागला. खूप खूप खूपच जबरदस्त होतं ते. ईगल फीडिंग मस्त होतं, कायाकिंग मस्त होतं आणि हा बीच पण खूप छान आहे. आणि अशा लाटांवाल्या समुद्रामधून ती जी स्पीड बोट होती एकदम फुल फुल स्पीडमध्ये, तो जो अनुभव होता तो जबरदस्त होता. आणि असं काय नाही की आम्हीच फक्त लहान मुलांना घेऊन आलोय, खूप जण आहेत जे फॅमिली बरोबर येत आहेत इथं. तर म्हणजे अशा ठिकाणी फक्त कपल्सनीच यावं वगैरे हे जे डोक्यात असतं असं काही नाही आहे, पण कपलसाठी बेस्ट आहे हे नक्की. टूर बजेटमध्ये बसवण्यासाठी आम्ही हे असे इन्स्टंट पॅकेट आणलेत सगळे येतानाच. हे उपमा, पोहे, डाळ खिचडी, चिवडा, चकली, शंकरपाळी, ही पावभाजीची भाजी, हे थेपले. आम्ही कपडे कमी आणलेत पण हे खाण्याचं सगळं एक बॅग भरून आणलंय. 2 ब्रेकफास्ट आणि 2 जेवण असतात युजली दिवसभरात. तो 4 वेळा आपण टोटल खातो साधारण, त्यातले 2 किंवा 3 वेळचं आम्ही ह्यातच भागवतोय. तर अशा काही लहान सहान गोष्टी केल्या तर ट्रिप स्वस्तात आणि छानपैकी होऊ शकते. कसे आहेत पोहे?
चांगले.
सगळ्या वॉटर ॲक्टिव्हिटीज आम्ही पण केलेल्या आहेत, पोरांनी पण केल्या आहेत, त्यामुळे काय आम्हाला त्यात काय इंटरेस्ट नाही. पोरं आपलं इथं मातीचे घर, त्यांना खेळणी आणून दिलीत, मातीची घरं बनवायला लागले.
जंगल जंगल बात चली है, पता चला है बनियन चड्डी पहन के।
गौडी.
आता एक बाईक घेऊन पोरं झोपले असतील, चक्कर मारू.
आम्ही आता उद्याचं प्लॅनिंग करायला लागलोय, काय काय बघायचं, कसं बघायचं. पण इथं प्रॉब्लेम आहे ट्रान्सपोर्टेशनचा आणि आमच्याकडं driving licence, international driving licence आमच्याकडं नाही, त्यामुळं कॉस्टली खूप चाललंय.
पण ते चालतंय इथं.
बघूयात कसं कसं होतं.